साठी नेहमी सांगतो, ते तरुण भाऊ लिहितात ना गाडीवर, राजे राजे पुन्हा जन्माला या, राजे तुमची धर्माला गरज आहे. खरंच गरज आहे, राजे जन्माला या असं तरुण भाऊ म्हणतात. प्रत्येक तरुण म्हणतो. पण मी येडा वाग्यानं म्हणणार असे राजे जन्माला येऊ नका. तुम्ही म्हणसान का राजे जन्माला येऊ नका का? राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात ना, राजे जेव्हा जन्माला आलात ना, तेव्हा एक जिजाऊ मासाहेब होती जी तुम्हाला पदर आड घालून दूध पाजत होती. राजे राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात तेव्हा एक जिजाऊ मासाहेब होती जी तुम्हाला पदर आड घालून दूध पाजत होती. आता सध्याच्या जिजाऊंकडे पदर शिल्लक नाही, राजे जन्माला येऊ नका. थोडं वाईट वाटेल काही काही ताईंना माझं बोलणं, पर ना ताई, तुम्ही काय माझे दुश्मन नाही. तुम्ही म्हणा काय दुश्मन आहेत का? चला भाऊ माल बिगरी चरण वावरी की टाका म्हणेन, माल दुख लाग ना तुम्हाला, असं काही शे का? पर सत्यता मांडायला मला आवडते. आणि एकच व्यासपीठ असं आहे, हे एक व्यासपीठ असं आहे ना बाबा, कीर्तनकार बोलतो आणि समाज ऐकतो आणि ऍक्सेप्ट पण करतात. म्हणून काही काही गोष्टी सांगाव्या वाटतात मला. काही नाही, दुसरं सांगून पण मला तेवढी दक्षिणा भेटणार आहे. पण माझ्या धर्माचं हित कुठं दडलेलं आहे, माझ्या धर्माचे नियम काय आहेत, आपली संस्कृती काय आहे, हे जर सांगितलं तर मला थोडं समाधान वाटेल. हा, कारण बऱ्याच रूढी परंपरा आपण विसरत चाललोय. पहिल्या बाया मला प्रत्येक कीर्तन मा यंदा मी बोलीच राहीन आणि मी दरवर्षी एक पॉईंट उचलस आणि फरक पाडीस नाही त्रास. आणि हा परिसर म्हणजे म्हणून माहेर निघतोय जाईल म्हणजे मी उभाटी नाकलत बाबा. आता बाकी ठिकाणी असं उसळ कसळ करीन निन जाऊ, आपले काय करणं कोण डोकं उटाडपणा करीन त्यांनापेक्षा. पण आठे आपलं पक्क माहिती, मी आठे ना खडक वर का फेके ना उगी जास भो. म्हणून हक्काने बोलतो, कारण आमच्या संतांची शिकवण आहे, बुडत हे जन न देखवे डोळा येतो कडवडा म्हणून या. तुम्ही माझ्या धर्माचे आहात, माझ्या माया आहात, माझ्या बहिणी आहात, म्हणून मी तुम्हाला हक्काने बोलू. माया हो, पहिले नियम असे होते ना, बसलेल्या तुमच्या आजूबाजूला 40च्या पुढच्या काकू आहेत, मावश्या आहेत, 50च्या पुढच्या माया आहेत, त्यांना विचारा. पहिले नियम असे होते, महाराजजी बोलू नका. ते कसं होईल माहिती का, तुम्ही जर बोलणार की मी तुम्हीकडे ध्यान नाही दिलं नाही, या मला सांगते नाही तू असले आवरले आमले काय शहाणपणा शिकायला ना, तून आले सुधारणा जाणू असं होईल. त्यामुळे तुम्ही नका बोला बाबा. कोणले कोणले सांगायला जाऊ मी, गणच खड्डा आहे तर कोटे कोटे गुज गुज जायला मन कीर्तन.
पहिले जुने नियम आपल्या आजूबाजूला बसलेल्या माया आहेत ना, त्या मायांना विचारा. आज सुद्धा जुन्या बाया डोक्यावर ना पदर पडू देतीत नाही. देर जेठ सासू सासरासना विषय सोड द्या, जुन्या बाया जर डिकरा राय ना, डिकराल देखील सुद्धा, मोठा डिकराल देखील बाया पदर लिहिल्यात. त्या देराण्या जेठाना सांगितलं, काय हो बहीण तो आपला डिकरा आहे ना हो माय, काय पदर लिहित नाही हो माय, तो देर जेठ सारखा दिकस. म्हणजे डिकरा जरी देर जेठ सारखा दिके तरी पहिल्या बाया पदर लिहिली आहेत. काय मर्यादा होती, बरोबर आहे की नाही? हो, जर का गावमान असा टोपीवाला एखाद बाबा दिकी जाय ना, मन माय लगेच पदर टाके डोकावर, पडू ते दियेच नाही, पण जर पडेल राहणार पटकन टाकली, असा टोपीवाला बाबासले देखे का. आणि जर कधी रस्त्यावर चालता चालता डोकावर वजर राहू द्या, काही राहू द्या, जर समोर ते माणूस शिराय ना बा, आपला गावमान आहे, माहित नाही ना आता काय शे, पण टोपीवाला आहे आपला ते मोठा शे, चेतन बाबा आपल्यापेक्षा मोठा शे, वयस्करी म्हणा, सासरा लागत असेल, जेठ लागत असेल, आजल सासरा लागत असेल, म्हणशीन समोर ते बाबा जाय ना, मनमाय असं तोंड फिरायली, पहिले त्या बाबाला निघ जाऊ दे, मग मनमाय त्या रस्ता वाटीन जाय. अशी पद्धत होती पहिले. हा ते कसं काय वातावरण हो सोनचिडी, हा ते कसं काय वातावरण? म्हणजे तो म्हातारा वयक ना नाही पायक ना नाही, पण टोपीवाला आहे, म्हणा सासरा लागत असेल, जेठ लागत असेल, कोणीतरी मोठा असेल, मनमाय तोंड फिरायला उभी राहते, त्या माणूसकडे देखे सुद्धा नाही. पहिले त्या माणूसला निघी जाऊ दे, मग मनमाय त्या रस्ता तरी जाय. काय नियम होतात पहिला. आते आते ते मनबहीण सगळा सासरा विचारते ना बिल्ल मोठा टाकाल करस, मर्यादा नाही राहिली. पहिलं काहीच राहिलं नाही महाराज, बरोबर आहे की नाही? पहिलं काहीच राहिलं नाही. जुनं जुनं सांगास ना तरी कीर्तन होस म्हणा, नुसतं जुनं जुनं सांगा मग. हो, पण आहे ना पडूच देऊ नका बहिणी, तिथला करता शील गेले मी आधी जास्त पडी घ्या त्यांचा समजिले ना उद्धार होई घ्या. तुम्ही काय चांगला कीर्तनकार बोलायले का? एक नंबर आणि मीचले बोलायले मग काय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हा, पण त्याच्यासाठी आहे ना, जर आपल्याला महिला मातांकडनं अपेक्षा असेल सासऱ्याला बघून सुनबाईनं पदर घेतला पाहिजे. सासरा बी तसा होतात पहिला. या बसेल ना या बाबास लागून ठीक शे बुवा. आता जे आमना बनी राहणार ना बोगस काम कर टाकी अशी त्याशी. पहिला सासरा इथला नियम आहे, सुनबाई जर दिकी गई ना, सुनबाई ना समोर त्याशनी बायकोन संगे सुद्धा बोलत नाही त्या. नाही हो बोला मग जर एका शब्दाना तोलगे म्हण सुनबाई काय विचार करी मायो मन सासरा बी वाय भारत दिकस.
म्हणजे सगळी बायकोन संगे, म्हणजे बायको काय चुलत राहत नाही, सगळी बायकोन संगे सुद्धा बोलत, सगळी बायको सोबत सुद्धा बोलायला घाबरेत. मन सूनबाई काय विचार करीन भाऊ, का हो, बरोबर आहे की नाही? आणि आत्याना सासरा ज्या बनी राहणार ना, त्यास मग 40% सासरा असा शेतस. सूनबाई आंघोळनी करता गरम पाणी चुलावर ठेवस आणि आव भाऊ इथलची चड्डी घाली ना अंग शेकस. ओ आप्पा, तू मोठी चड्डी घाल रे, ओ म्हणा काका. हा ती काकू कसाल पदर ली, इथलची चड्डी घाली ना अंग शेक, बानट सुरूत ना. अरे रे उलगेल वावर. एकाकडनं अपेक्षा ठेवायला कसं चालेल हो? नियमाचं पालन आपल्यालाही करावं लागतंय. विठ्ठल, विठ्ठल,
विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल.
तुम्हाला पाय पडी पडी सांगस बहिणीसोन. मी हनुमंतरायना जन्म बी सांगसू, अभंग बी सोडसू, माल बारा का बाद जायत ना, टेन्शन नाही, पण परिवर्तन व्हायला पाहिजे. डोकावर पदर ही आपली संस्कृती बरं बहिणीसोन. तुम्ही पदर लेवानंतर मला सरकार पगार नाही चालू करावं, पण आपली संस्कृती आहे. डोक्यावर पदर, आलेल्या अतिथीचा आदर, सासू सासऱ्यांची कदर आणि पतीच्या सेवेला हजर, तिलाच म्हणावं इंडियन मदर. भारतीय नारीनं डोक्यावर पदर घेतलाच पाहिजे, ही आपली हिंदू धर्माची संस्कृती आहे. हा, अजून सांगू का? आपल्या कान्हा देशाची मुलगी राष्ट्रपती झाली माय, पण डोक्यावरचा पदर पडू दिला नाही. काय नाव आहे? हा, आपल्या कान्हा देशाचीच, कान्हा देशाचं माहेर आहे त्या बाईचं, प्रतिभाताई पाटील. राष्ट्रपती होई गई माय, पर तरी डोकावरतीन पदर पडू दिना नाही. काय संस्कृती महाराज. एखादा फोटो मध्ये गेले का प्रतिभाताईना पदर पडेल असं? राष्ट्रपती होई गई बाई, तरी पदर पडू दिना नाही. मन बहीण बचत गटनी मीटिंगले जाय आणि पलो तिरपा खोचिले. ओ संगू काकू, पदर ले ओ बहीण, तू खिचडी वाटस ओ सोनचिडी. आटे राष्ट्रपती पदर ले जाणे खिचडी वाटणारी बहीण तिरपा पदर खोचिले. भानट सोडत नाही. मस्त पदर ले वजन मारा हो. हा, तुम्ही घरमा नेसान साडी कितलान रास बहिणीसोन? घरमा नेसान साडी कमीत कमी 500-600 रुपयानी. 600 रुपयाची साडी, 600 रुपयाची साडी, सहावार साडी, 6 मीटरची साडी 600 रुपयाला. मीटर कितीला पडलं हो काका? 100 रुपयाला. 100 रुपयानं मीटर एक, बरोबर आहे ना? 100 रुपयामा 1 मीटर. तुमना पदर कितला मीटरना रास? 1 मीटरना. तो 100 रुपयाना पदर जर डोकावर टाकले ना, तुमना बापनी करोड रुपयानी इज्जत वाढवतो शा म्हातारा.
तुमना डोकारना पदर जर देखील ना कोठे ना माहेर राही पोरनं. अरे काय संस्कार आहेत भाऊ, काय वय भाऊ, मायबापनं पदर पडू देत नाही भाऊ पोर. मग काय फरक पडत जर नुसतं डोकार पदर टाका, मग आपला मायबापनी इज्जत वाढस टाकी लिहो. चला वा पदर लेवा मग नुकसान होस. महाराज, आम्ही मालेगावना स्टँडवर 17 बाया पदर लेता लेता मरी घेत असं वाचेले, त्यामुळे आम्ही पदर लेतीत नाही. असं ते असं काही शे का? हा शिलगायले हो पदर, काय फरक पड रहा ना? बाकी ना बाया, हा महाराज सटके सटके जाजो चुका ठोकी रागी ते जावं शिलगा जाय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आको एक नवीन वस्त्र येले. मी प्रत्येक कीर्तन मा सांग राहिलो ते वस्त्र तुमले माहिती नाही बा खेडा माझं का घुशी जायले कोपरे कोपरे गाऊन. माले जर दिकना बिकना ना एकला तो गाऊन डायरेक्ट चाकू घाली खून करणार त्यांना. त्याने इथला सत्यानाश करेल ना. तो काय आपलं संस्कृती नाही, आपला धर्मामा नाही, काय हिशोबमा नाही भरतो. कताई नाही येईल आणि काय येईल काही समजी राहीना नाही. जर तुमच्या शरीराला व्याधी असेल तर नक्की घाला माया हो. जर तुम्हाला शरीराला काही त्रास आहे भाऊ, उठणं बसणार काही त्रास होणार नक्की घालायला पाहिजे, मी विरोध करणार नाही. पण काम नाही गरज नाही तो गाऊन घालेन तुम्ही बटकाव फिर येते बहिणी. हा येडापणा नाही काय शे. आणि समजा तुमले जर सवय पडीच घेऊ गाऊन घालानी, रातले घालल्या ना रूमा घुशी जावा ना तटे बदलायला ना ततच पडी राहा ना, बाहेर निघाणं नाही, तोंड काढानं नाही. कारण तुम्ही जर बाहेर दिकी घेत ना अंधारामा एखादा कच्ची हिंमत ना बेईन मर जाईना. तुम्ही काय चांगल्या दिसतीस का त्या गाऊनवर? त्या बाजरीवर ना चिडा उडाला नाही लाकडी काढ देत का आपण? तशा दिसतीस बहिणी होऊन तुम्ही. मनीषीन ते गाऊन फावून घालीची बाहेर निघा नाही घरमा मरी मरा ना तुम्ही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अंजनी मातेनं जर का प्रसाद भक्षण केलं, समोर माकडाला बघितलं आणि ते बघितल्याच्या नंतर तिच्या मुलाला सुद्धा शेपूट आली. म्हणजे हे जे आपण बघतो, जे विचार करतो ते आपल्या लेकरांवर पडतात. दिवस गेल्याच्या नंतर तेवढी मर्यादा पाळली पाहिजे बरं का, तेवढी मर्यादा पाळली पाहिजे. अर्थात हनुमंतरायांचा अधिकार वेगळा आहे, हनुमंतरायांना कर्तबदारी करायची होती त्याच्यामुळे शेपूट आली, तो भाग पण वेगळा आहे. पण मला जे सांगायचं याच्यावर लक्ष द्या. जर पोरं चांगली जन्माला आली पाहिजे असं जर वाटत असेल ना, त्याच्यासाठी मायबापांची कूक सुद्धा तेवढी पवित्र असली पाहिजे, म्हणजे चांगले पोरं जन्माला येतात. काही काही लोक म्हणतात महाराज पोऱ्याला काही मना आत्मा होतं का, मग तो बिघडी घ्या, मोठा व्हा नंतर बिघडणार ते जाऊ दे, पण दाखल पण पाहिजे, त्याला समजायला पाहिजे होतं.
एकदा ना हातमाई सुटी घे, सुटी घे, विषय संपी घ्या. जव लगून आपला हातमा दोर आहे तव लगून खेचे धरो. दिवस गेल्याच्या नंतर तुम्ही ग्रंथ वाचले पाहिजे. हो, राजे छत्रपती शिवरायांच्या कथा वाचल्या पाहिजे, मोठल्या महात्म्यांच्या कथा वाचल्या पाहिजे, ग्रंथ वाचले पाहिजे. हा, पण मन माय दिवस गई का हातमा रिमोट धरी बटस. हा, आखो काय काय मावल्या ते इथलं बोगस काम शे ना. उठीस नाही, पाणी पियाला बी जातेच नाही, जोडेच बाटल्या धरी बटी. काय उठीन फ्रीज लगू जाऊ माय, पहिलेच बाटली जोडे धरी बटस. हा, मग ते बाटली पेस पाणी आणि टीव्ही दखस. चाल दाखल पण पाय बाटली सवय पड जा. हा, तूच बाटली धरी बटेल होती ना काकू पहिला पाय, तो काय बाटली सोडी आते. आणि बाटली जर सोडायची पण असेल, जर घरात तुमचा भाऊ, तुमचा मुलगा, तुमचा नवरा किंवा बाप दारू पित असेल तर कोणत्या मोठ्या महात्म्याकडे जाय गरज, सॉरी, कुठं जायची गरज नाही, वैद्याकडे जायची गरज नाही. मग काय करायचंय? स्वयंपाक करत असताना रामकृष्ण हरी म्हणायचं, राधेश्याम म्हणायचं, राधे राधे म्हणायचं, भगवंताचं नामचिंतन करायचं आणि मग भाकर थापायची, भगवंताचं नामचिंतन करायचं, भजन गायचं आणि मग भाजी बनवायची. नक्कीच वर्ष, 2 वर्ष, 3 वर्षांना तुमच्या पोराची, तुमच्या भावाची, तुमच्या नवऱ्याची, तुमच्या बापाची दारू सुटते. पण स्वयंपाक करत असताना रामकृष्ण हरी म्हणलं पाहिजे, राधे राधे म्हणलं पाहिजे, नक्कीच दारू सुटते. पण या बहिणीच रांधता रांधता डिंग डांग डिंग, मग तो डिंग डांग करतच येस. आता त्या एक वेगळं वारं होत जायचे. मी ठरवलंय बाबा, महिन्यातून मी कमीत कमी 3 दिवस बसने प्रवास केला पाहिजे. दिनेश दादासाहेब, महिन्यातून 3 दिवस तरी मी बसने प्रवास करायला पाहिजे असं ठरवलंय. त्याच्या मागचे कारण असे, पहिलं कारण असं का मी गरीब घरना पोऱ्या शे, आपली लायकी आपण विसरार नाही, ती याद राहायला पाहिजे म्हणेशीन एसटीना प्रवास करणं आहे. दुसरी गोष्ट, मना ज्ञानमा कुठेतरी उदाहरणे देवाला कमी पडायला लाग तर एसटीवर फिरून मुकला लोके भेटस आणि मुकलं शिकायला भेटस. दुसरं कारण. हा, म्हणजे दोन चार कारण आहेत, बाकी नाही सांगस, नंतर सांगतो. हा, कारण तुम्ही दिले तिथला बट सांगायला नाही परवडाव ना. मी बसने प्रवास करत होतो आणि एक मस्त 70-75 वर्षाचे बाबा होते. 70-75 वर्षना बाबा, आणि तो बाबा गाणं म्हण राहिला. कोणतं गाणं म्हणू आहे ते सुधारायला पाहिजे का नाही? 70-75 वर्षना म्हातारा, मी बॅग लीन उभा आणि म्हातारा त्यांच्या चालती राहता. हे आज तिनी हायत नी रात दारू पिनास मी, नशामा खोटा ना बोलाव धोकेबाज ती. ओ म्हणा बापरे.
कितला अंग दुखाडा नशे हा, म्हणजे काय करू, कोणती वय मा ते सुद्धा मुकला सुधरत नाही. हा, हे सगळं जर क्लिअर करायचं असेल ना, माया तुमच्या हातात माया हो. तुम्ही स्वयंपाक करत असताना देवाचं भजन म्हणलं पाहिजे, अंतकरणापासून देवाची भक्ती केली पाहिजे, वाईट विचार सुद्धा आले नाही पाहिजे. बरं, स्वयंपाक करत असताना तुमचे केस जरी मोकळे राहिले ना तरी संस्कार चुकीचे पडतात अन्नावर, म्हणून केस बांधूनच स्वयंपाक केला पाहिजे. आपण सांगू का, तुम्ही सांगताना महाराज मन नवरा गण कमावस पण लक्ष्मी टिकत नाही, तू बिगर अंग आणि चाटी देत बाई. हा, दूध म्हणजे एवढं पवित्र आहे, अमृत म्हणलं जातं, त्या अमृताला बिगर स्नान करता हात लावते, कशाला लक्ष्मी नांदल. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
जगायचे नियम जर माहिती पडले ना आणि नियमाचं जर पालन केलं, पक्का विश्वास आहे आपण अजिबात दुःखी राहू शकत नाही. सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात, फक्त आपण नियमाने जगलं पाहिजे. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे ना? हा, राजे छत्रपती शिवर ए भाऊ बोल नको रे, अरे वै राय ना धंदा भाऊ देणार रे, काय बोनीन पायरे दांगडो घालार तू रे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुत्र कामेष्टी यज्ञामधला हा प्रसाद आणि त्या प्रसादाला अंजनी मातेनं भक्षण केल्याच्या नंतर अंजनी मातेला पुत्र झाला. पिंड घारीने झडपिला, गोड अभंग एक जन्माचा. पिंड घारीने झडपिला अंजनीने तो सेविला, अंजनीच्या तपासाती महारुद्र आले पोटी. आणि तिथी पण सांगितली, चैत्र शुद्ध पौर्णिमेशी सूर्योदय समयेशी. हो, आणि ह्या तिथीला माझे भगवंत म्हणजे भगवंताचे भक्त रामभक्त हनुमंतराय यांचा आजचा दिवशी जन्म झालेला आहे आणि त्या जन्मानिमित्ताचा हा कीर्तना. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हे हे बजरंगी तुझे मनाऊ, हे बजरंगी तुझे मनाऊ, सिंदूर लगा लगा के मैं तेरा दर्शन पाऊंगा भाई ताली बजा बजा के, मैं तेरा दर्शन पाऊंगा प्रभु ताली बजा बजा के,
मैं तेरा दर्शन पाऊंगा भाई ताली बजा बजा के, मैं तेरा दर्शन पाऊंगा मैं ताली बजा बजा के.
हे बजरंगी तुझे मनाऊ, हे बजरंगी तुझे मनाऊ, सिंदूर लगा लगा के मैं तेरा दर्शन पाऊंगा प्रभु ताली बजा बजा के, मैं तेरा दर्शन पाऊंगा प्रभु ताली बजा बजा के,
मैं तेरा दर्शन पाऊंगा मैं ताली बजा बजा के, मैं तेरा दर्शन पाऊंगा मैं ताली बजा बजा के.
आणि त्या भगवंताचा आजचा, भगवंताच्या लाडक्या भक्ताचा आजचा जन्म आहे. आणि इथं पण सांगेल, इथं लाडका भक्तच का म्हणतोय मी, कारण मी एखाद्या ठिकाणी बोललो पण असेल. लाडका भक्त का म्हणतोय, कारण नारद महर्षींनी एकदा प्रभू रामचंद्रांकडे भक्तांची यादी मागितली. भक्तांची यादी मागितल्याच्या नंतर भक्तांची यादी हातात पडली. नारद महर्षींनी पूर्ण यादी वाचू काढली, पूर्ण यादी वाचली, पण त्या यादीमध्ये हनुमंतरायांचं नावच नव्हतं. आणि नारद महर्षींचा स्वभाव कड लावू नये. नारद महर्षी गेले हनुमंतरायाकडे, चेतन बाबा, आणि हनुमंतरायांना सांगायला लागले, म्हणले हनुमंतराय, ज्या भगवंताची तुम्ही एवढी सेवा करता, स्वतःला निश्चय भक्त म्हणून घेतात ना, तो भगवंताच्या भक्तांच्या यादीमध्ये तुमचं पहिलं जाऊ द्या, शेवटचं सुद्धा नाव नाही या, शेवटचं सुद्धा नाव नाही या. हनुमंतरायांना वाटलं की नारद महर्षींचा स्वभाव कड लावणे, लक्ष दिलं नाही, पण खरं की खोटं जाणून घ्यावं म्हणून प्रभूंकडे गेले आणि प्रभूंना सांगितलं, भगवान आपकी भक्तों की यादी दिखा दो. भक्तांची तीच यादी काढली आणि हनुमंतरायांच्या नावा हातात दिली. हनुमंतरायांनी पूर्ण यादी वाचू काढली, शेवटपर्यंत हनुमंतरायांचं नावच नव्हतं. हनुमंतरायांच्या डोळ्यात अश्रू आले. हनुमंतरायांच्या डोळ्यात अश्रू होते. प्रभू रामचंद्रांनी विचारलं हनुमंतरायांना, हनुमंतराय अहो तुम्ही काहून रडायलेत? देवा मला माहिती आहे माझ्यापेक्षा तुमच्यावर प्रेम करणारे खूप भक्त असतील, पण पहिलं जाऊ द्या हो, पहिलं जाऊ द्या, पण माझं शेवटचंही नाव नाही तुमच्या भक्तांच्या यादीमध्ये. तेव्हा भगवंतांना सांगितलं, हनुमंतराय तुम्ही भक्तांची यादी मागितली आणि तुमचं नाव तर पहिलंच आहे, पण ते विशेष भक्तांच्या यादीत आहे. आणि भक्ती अशी करायची, भक्ती अशी करायची की आपलंही नाव विशेष भक्तांच्या यादीत गेलं पाहिजे, अशी भक्ती करायची. बरोबर आहे ना? हा, पण ती भक्ती करत असताना लोक काय म्हणतील हे पण विचार नाही करायचा मग, कारण लोकांचं कामच आहे. जसं की ज्याची जशी दृष्टी तशी सृष्टी दिसते. थोडक्यात रामायणातलंच उदाहरण सांगेल मी तुम्हाला, बाहेरचं आज काहीच सांगणार नाही, फिरायच्या तडे लयच बरोबर, कारण मला पक्क माहिती मी कितला का चाचे चेंदेना बरोबर वावर वाढसो.